नाही आल्याला हे संमतीपत्र महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठा समाजासाठी मी टाकणार आहे आपल्या गोरगरीब मराठा समाजाला भुतवणार होते हे आचारसंहितेचे कारण देणार होते हे थिंगाणा हेच लोक निवेदन देणारेच लोक कधीच धिंगाणा करणार होते की का काय किंवा काही घातपात घडून आणणार होते की का काय अशी शंका आहे त्याच्यामुळे माझी जात अडचणीत आली असती म्हणून मीच जागा ठेवली नाही कुठं जागा मी आठ तारखेला अमरावसन करणारे हे एकमतानं सगळ्यांनी ठरले कारण सगळ्यावर यांनी अडचण आणली असती जाणून बुजून कारण निवेदन देणारांनी कुठं पाठावर जा इकडे तिकडे हिंड वावरात हिंड इकडे तिकडे हिंडून जागा बघून फुल्यासारखा असं ऐकायला पण मिळालेलं जातीच्या लोकांनी जातीविषयी गर्दारी होऊ नये ही माझी हात जोडून विनंती आहे सगळ्याला जात महत्वाची सरकार महत्वाचं नाही हे येईल जाईल जात हमीघासारखी सगळ्याच्या पाठीमागं उभा राहणारे सरकार गेल्यावर कोणाच्या मागे उभा राहील तुमच्या माग कोण जात हमेशा पाण्यासारखी हिमालयासारखे तुमच्या मागे उभा राहील कशाला जातीच्या विरोधात जायचं कशाला जातीच्या विरोधात जातात सरकार येईन जाईल पण जात कवच उघडं पडून देणार नाही किती सरकार आले तरी छाताडावर घेईन तुमच्यासाठी समाज समाजासाठी एवढं मोठं पाप तुम्ही करू नका कारण मागणी त्यांनी याच्यात ती घेतली पण आपण फक्त हे डाव उघडा पडू नये यांचा डाव उघडा आपल्या पुढे पडला सरकारचा म्हणून आपण असं ठरवले की चार तारखेला त्या आचारसंहितेच्या नावाखाली कायदा सुविस्थेच्या नावाखाली ते निकाला कोणी पडलं आलं किती ध्येंगणा ते आपल्याला ढकली देईन आपल्या का, दे दे, का गाड्याला काही लोकांना त्रास देतील दे असा अंदाज आहे आणि आचारसंहितेच्या गुन्हे यांनी आचारसंहितेचं पालन केलं नाही म्हणून आंदोलन मोडलं एवढाच एक यांना डाव टाकायला जागा होती ती सुद्धा डाव आपण आधी यशस्वी होऊ दिला नाही विचार बोल सगळ्यांनी विचार केला आणि ठरवले तो आचारसंहिता म्हणजेच म्हणल्यामुळे आता तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचं का बोलतो तुम्ही तहान नाकार आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय पुढे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ देत याचा आता असा दाव दिसतो त्यांचा आचारसंहितेचे खोरटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाही असा एक त्यांचा याच्यातला डाळ यांचं दुसरं कारण काय की लोकसभेच्या आहे आहेत निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक दोन तीन दिवस पुढं ढकलाव सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही म्हणून म्हणजे यांना दोन कामं त्यांना ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा था आहे आणि खोटे गुन्हे दाखल आहे यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावाच्या शिक्षण देत नसेल काहीच करू नव्हती दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकाल होणार आहे आपोआप त्यांचे त्यांच्यातच होणार ते झालं तरी त्यांचे त्यांच्यात होणार नाही झालं तरी त्यांचे त्यांच्यातच भांडण होणार ढकलेणार कोणावर ते आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर ढकलेणार आहे कायदा सुव्यवस्था बिघडली आपण म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोडो लोकांचं आंदोलन असं चिरडायचं हे डाव टाकलाय हे दोन डाव आहे त्याचा कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं ते डाव नाही ते घेतले त्यांनी याच्या पण ते डाव नाही डाव ते डावाबद्दल मी त्यांना सांगितले समजा आता आमच्या इकडच्या पत्रेला दलित बांधव ते जर तिकडे उपोषणाला बसले इकडचे मराठी म्हणू शकत नाही तुम्ही उठ थांबून कारण त्यांच्या अधिकारात हे सर बांधतो इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव इकडच्या तिकडे ते जर आंदोलनाला बसते तर मराठे म्हणू शकत नाही चला ते आंदोलन बंद करा कारण तो त्यांचा अधिकार नाही उठल आपल्या इथेही आंदोलन उभा राहिले होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर या का का उठी दे लगेच मी सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी कि साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊनही सरकारची नाही घेणार का ती मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याचा जा कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहसील समोर लोक अमोर लोक समोर बसतील आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं यांच्यामुळे त्रास होतोय गाड्या तर तुम्ही ते सगळे उठवणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लागला हे कलेक्टर ऑफ लागणार अमरावतीला जाऊन द्या आमच्या लय त्रास व्हायला लागला असं जमाल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतो सरकारचा प्रशासनात दोन देऊन उपयोग सरकारचा असा डाव आहे बरीच फोडाफोडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे दुसरा यांना काय करायचंय की हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यवस्थेचं आपल्याला दाखवायचं आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावर टाकलायचे आपल्यावर ही या आपल्यावर टाकलायचं मी एकूण त्यांच्या बोलण्या माझ्या लक्षात आला आणि मी चेतुरे मग समाज म्हणून म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलो होत दिवस म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅनिंग त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहिचे गुन्हे शे झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं यांनी केलं आचारसंहिचा या के मग काय पर्याय मग हे जाणून बुजून आपल्याला कोत आणायचं निवेदन फिवेदनाचं काय नाही जे कोणी निवेदन दिलंच ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार हजारांना विरोध केलेला आहे आम्ही दहा लाख लोकांची सहाय्य देऊ किंवा कुली दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह घेऊन तुम्ही येऊ हे आंदोलन मी बंदच नाही करत मराठा लागतो काही होते ते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते आचारसंहितेचे खोटे कारण सांगू खोटे गुन्ह्यावर दाखल आपल्याला करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं सापडू नये सापडायचे विनाकारण खोटं बुडून दुसरं निकालात काही कुठे महाराष्ट्रात वाद होते कुणी त्यांचे त्यांच्यात पडते त्यांचे त्यांचे भांडण करते आपल्यावर टिकली आपले बांधव इथं हजारांना येणार आहेत मी जबाबदारी बोलतो इथं हजारांना लाख येणार आहेत उद्या त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही दिसत आता फुटलेत ना काही आपले जाती कोण राहण्याऐवजी सरकार कोण राहायचंही वाटतं किंवा जातीत वाटतो काय जे ते तिथे त्यांना माहिती आपल्याला काय माहित नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्वा द्यायची गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वळताना जाताना गाड्या गाड्याने जाताना गाडी इकडे घे तिकडे घे धारात लवण कर त्यांनाच धेगाणा करायचा आणि आपल्यावर लोटायचा हेच करू शकते जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते कोणाची गाडी पेटून दि आपल्याच यांची इकडे भेटायला आल्यावर तिकडे मोकळी असताना हे नाही करणं हे करू शकते आणि जाती हे हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन होऊ नाही वाटतं ना हे कोण आहेत हेच करू शकते आता यांना जातीचं पाप घ्यायचं आहे त्याला आपण काही करू शकत नाही कोणीच आपला त्यांच्यावर रोष पि नाही आणि समाजाचा नाही समाजाने धरोपी नाही ज्याची त्याची नियत असते आणि नियतीला कोणीच काही करू शकत नाही शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला नावी लागेल ज्याची त्याची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने त्याच्यामुळे हेच घडून आणते ता ए, चार तारखेला आणि ते निवडणूक ढकली ते काय म्हणते तुम्हाला आधी नोटीस दिली आहे काय सुव्यस्था बी करणारी आचार सहित आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चालू करा बंद म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडळून नेणं पुन्हा आपल्या फटॅकिशेस करणं घेऊ यांचा आता डाव होता म्हणून आम्ही आता असं ठरवलंय आम्ही म्हणजे गावकरी बसतो तर त्यांना नाही पण गावकरी आम्ही बसलो म्हणजे ग्रामस्थ म्हणते ना गावकरी ऐकून कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन फिरीत की आम्ही ग्रामस्थ बसलो काय करायचं मला तरी वाटतं की हे आपल्यावर ठरले हे यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण तो डाव मोडलेले आपण जितकं ठरित होत ते खरं ठरलेलं आतापर्यंत त्यामुळे हे एवढंच यांना कारण आहे निवेदन ठेवेदानाचं कारण नाही ते आहे निवेदनावर जर आंदोलन पण झाले ना उद्यापासून आपण नसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं शिवसेनेने केलं मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नाही हे मग निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार त्यांचा बंद का ही नवीन ट्रेड पाडणार आहे मग हे त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी गोड बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आम्ही देऊन काही देऊन ते घ्यायला लावून आता एवढं मोठं मराठी आंदोलन मुलीत काढायचं पाप निवेदन देण्यात आला डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डाव साधला पण मग कारण काय आजच्या कारण का कारण निवडणुकीच निकालाच दिलं की तिथं कायदा सुविस्त दिली तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतक्या दिवस थांबलो आणखी चार दिवसांनी काय होईल मागत तर नाही हटायचं मागत तर नाही हटायचं हे चार तारखेला कुतीनार डाव काळा जाणार आपल्याला माहीत झालं हे आपल्याला हाणणार आहे मै धरण आता आणणार आहे मग कशाला आपण हे करायचे आपल्याला केशी करणार आहेत पोलीस आणणार आहेत आंदोलन मोडणार आहेत कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदनाला भर नाही देत आचार आता ती काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही मग शासनाला एवढा डाव सापडला आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेबांची शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं लय गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय बंद करा आणि तिकडे सिक्कीम कडे नाही कारण मग जर हे निवेदना आंदोलन बंद होत असलं तर उद्यापासून हे ट्रेड सुरू होणार राज्यात राज्यात निवेदनामुळे आंदोलन बंद होणार असलं तर निवेदनामुळे खोटं असणार आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आम्ही त्याच्या निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा आमचं सोळा टक्के चोरलेलं ते रद्द करा मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्या याच्यावर विना फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे खुन दाखल करतील असा आम्हाला अंदाज ते मत होते आम्हाला मुडीत नाही करायचं काय नाही करायचं पण आम्ही परवानगी नाकारली म्हणलं परवानगी ना करायचं करा कारणच काय कसं नाकारू शकता तुम्ही तुम्ही जर आम्हाला आचारसंहिताचं नाव खाली नाकारताय तर मग आम सुरू होतं कडक आचारसंहितेत मी बघितलं मी फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेत रोखता येत नाही आमचा अधिकार आहे हो। लोकशाहीनं दिलेला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क मानणं आम्हाला अधिकार आहे तो आम्ही मांडतोय तुम्ही कसं का रोखू शकता मान्य न्यायालयात जाऊ आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का आता कसं जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार तिकडं कुठंतरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणा देव हो। आपल्यावर जातीवर हो ठरून देणार गोरगरीब मराठा म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चारला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस आहे तुमची सहा तात्या आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिलं तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी चारचं जे आमदार उपोषण आहे आचार शहतीच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे भितूर झालेले लोक यांनीच काही दगड फिकड मारून आपल्या लोकांवर ढुकलू नये गोरगरीबार इतक्याला येणार आहोत आणि कारण पैसा जर एकदा मोठा मानला माणसान तर जातीला ती किंमत देत नसतो कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फर्चे आईच्या रक्ताशी बेमानी करायची मानल्याच्या नंतर ते गाडीवर सुद्धा त्या गतीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या गोरगरीब जो येऊ शकतं त्यामुळे तुमचा निकाला चारला लागू जातोय आचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या सकाळी न्यायालयात भिजव आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिले आपण त्यांनी जे दिले ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण हे आठ तारखेला मी आमरण उपोषण करणार चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केले ग्रामस्थाला म्हणून ग्रामस्थांना विचारून केले हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि चर्चेतून असं काय नाही कारण चारला केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून हे डाव आपण वळखेला हा डाव वळखेला म्हणून मग आता याच्यावर शिक्का करायचं का आपण आठ जूनच बसलेल्या सगळ्यांना कारण काय होईल आपण जर चार लाख धाकट धरला तर मी बसायला तयार बघ मला आठ लाख करायचे चार लाख मला कवा तरी जातीसाठी रक्त चालायचंच जा। मला माझा जीव पण मला कवा तरी लावायचाच पण त्यांनी जर आचारसंहितेचं कारण सांगितलंय आणि निकाला आचारसंहितेचा केला चारची तयारी आपल्या बांधवाची ते आठ वर न्या रात्रीतून मॅसेज फिरवा सगळ्या सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपण शांत राहू आडला पुन्हा बसत नाही परवानगी दिली तरी बसतो ठाम शब्द आहे मला नाही परवानगी दिली तरी मी बसला कारण मी आता कायद्याचा सन्मान केला आचारसंहितेचा सन्मान केलाय आलेल्या प्रशासनाचा डिवास त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जागेवर काही व्हॉलंटियर आणू नये तेही गेले मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नसता पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण गावोगावी प्रोग्राम करा म्हणून कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याच्या शेतीच्या कामं नाही पाहिजे म्हणून ते फक्त इथे जाणारा शिवराज जाणारा पाठिंबा देणार बाप्पा की यांना सांग नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सांग नको यांना घुसायला सांग नको कारण याला आचारसंहिती सांग होती आपल्यावर बालड आणायला निवडणुकीच्या निकालाच बालड आणायला यांना सांध होती कायदा सुव्यवस्था बिघडणारे ही सांध होती म्हणाला आम्ही तुम्हाला आधीच सांगितलं आपल्यावर असतं उलट आपणच हुशारी पुढे ढकललंय त्याला सन्मान केलाय आठची परवानगी द्या तोवर उद्या सर आपल्या न्यायालयात बांधव जातील याच्यात आमचा दोष काय याचा ज्याब विचारणं गरजेचं आहे आपल्याला तिची नोटीस आहे ना हे काय संमतीपत्र याचा ज्या मान्य न्यायालयात आणला विचारणं गरजेचं आहे न्यायालय आपल्याला न्याय कारण हे जबाब विचारणं खूप गरजेचं उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया न्यायालयापुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर